आरंभ दिवस बारावा.
प्रश्न एक.
राष्ट्रीय शिक्षक पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? उत्तर एकोणीसशे बासष्ट.
प्रश्न दोन.
दोन हजार पंचवीसमध्ये निवडलेल्या पंचेचाळीस शिक्षकांपैकी महिला शिक्षकांची संख्या किती आहे?
प्रश्न तीन, प्रश्न चार, प्रश्न पाच, प्रश्न सहा, प्रश्न सात, प्रश्न आठ, प्रश्न नऊ, प्रश्न दहा, प्रश्न अकरा, प्रश्न बारा, प्रश्न तेरा, प्रश्न चौदा, प्रश्न पंधरा, प्रश्न सोळा, प्रश्न सतरा, प्रश्न सतरा, प्रश्न अठरा, प्रश्न एकोणीस, प्रश्न वीस, प्रश्न एकवीस, प्रश्न बावीस, प्रश्न तेवीस, प्रश्न चोवीस, प्रश्न पंचवीस, प्रश्न छव्वीस, प्रश्न सत्तावीस, प्रश्न अठ्ठावीस.
उत्तर एकवीस. मेमरी ट्रिक. पाच, पंचेचाळीस, बासष्ट, राष्ट्रपती, एकवीस, पाच, शिक्षक दिन, पाच सप्टेंबर, पंचेचाळीस, दोन हजार पंचवीसमध्ये निवडलेले शिक्षक, बासष्ट, पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे बासष्टमध्ये, राष्ट्रपती, पुरस्कार देणारे, एकवीस, महिला शिक्षकांची संख्या. लक्षात ठेवण्यासाठी वाक्य: पाच सप्टेंबरला पंचेचाळीस शिक्षकांना बासष्टपासून राष्ट्रपतींकडून, त्यात एकवीस महिला शिक्षकांचा गौरव होतो.
प्रश्न तीन.
भारताचे नवीन उपराष्ट्रपती म्हणून कोणाची निवड झालेली आहे? एक बी सुशांत रेड्डी, दोन जगदीश धनकर, तीन सी पी राधाकृष्णन, चार यापैकी नाही. उत्तर तीन. स्पष्टीकरण. पूर्वीचे उपराष्ट्रपती जगदीपा धनखड यांनी प्रकृतीच्या कारणांमुळे या पदाचा राजीनामा दिला. आता नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या निवडणुकीत सी पी राधाकृष्णन यांना उपराष्ट्रपती पदासाठी निवड दिली गेली.
प्रश्न चार.
सी पी राधाकृष्णन हे कोणत्या पक्षाशी संबंधित आहेत? एक काँग्रेस, दोन भाजप, तीन डी एम के, चार A I A D M K.
प्रश्न पाच.
भारताचे उपराष्ट्रपती हे कोणत्या सभागृहाचे अध्यक्ष असतात? एक लोकसभा, दोन राज्यसभा, तीन विधानसभा, चार जिल्हा परिषद.
प्रश्न सहा.
उपराष्ट्रपतींची निवड कोणत्या पद्धतीने केली जाते? एक थेट लोकनियुक्ती, दोन संसद सदस्यांच्या, तीन निवडणुकीने, चार राष्ट्रपतींची नेमणूक, सर्वोच्च न्यायालयाची नियुक्ती.
प्रश्न सात.
सी पी राधाकृष्णन यांनी उपराष्ट्रपती पदावर कोणाची जागा घेतली आहे? एक जगदीप धनखड, दोन रामनाथ कोविंद, तीन व्यंकय्या नायडू, चार प्रणव मुखर्जी. मेमरी ट्रिक: एक सोपी गोष्ट करून लक्षात ठेवा. राधा भाजपच्या राज्यसभेत बसून संसदेत धनखडची जागा घेतो. राधा राधाकृष्णन नवे उपराष्ट्रपती. भाजप त्यांचा पक्ष, राज्यसभा, उपराष्ट्रपती, अध्यक्ष, संसद, निवड प्रक्रिया, संसदेमार्फत, धनखड ज्यांची जागा घेतली.
प्रश्न आठ.
Operation Sindoor: The Untold Story of India Strike Inside Pakistan या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? एक के जे ढिल्लन, दोन के एल राहुल, तीन आर जे कार्तिक, चार आर के मित्तल.
उत्तर एक. स्पष्टीकरण. Operation Sindoor: The Untold Story of India Strike Inside Pakistan या पुस्तकाचे लेखक लेफ्टनंट जनरल के जे ढिल्लन के जे ढिल्लन आहेत. ते भारतीय लष्करातील वरिष्ठ अधिकारी असून विशेषतः जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद विरोधी कारवायांचे नेतृत्व केलेले आहे.
प्रश्न नऊ.
के जे ढिल्लन हे कोणत्या दलाचे फोर्स अधिकारी आहेत? उत्तर, भारतीय लष्कर, इंडियन आर्मी.
प्रश्न दहा.
के जे ढिल्लन यांनी विशेषतः कोणत्या प्रदेशात दहशतवाद विरोधी कारवायांचे नेतृत्व केले? उत्तर, जम्मू काश्मीर.